बाई सोनू, तुला विचारलं का? हं? राहुलने विचारलं का त्या पन्नास हजाराचं काय केलं त्यानं विचारलं का? त्यानं दिले नाही बाई मला. म्हणे एक दोन दिवसात देतो, एक दोन दिवसात देतो, आणि त्यानं काही ते पन्नास हजार दिले नाही. त्यानं सांगितलंही नाही काहून काढले बँकेतून, कासाठी काढले, काय काम होतं, काहीच त्यानं सांगितलं नाही. आणि तुला माहित आहे ना राहुलचे बाबा कसे आहेत? हां, मामाजी मला बार बार विचारू राहिले, काहून काढले होते राहुलनं पन्नास हजार, काहून काढले होते, विचारलं का, विचारलं का? बाई सोनू, आता तूच सांग बाई खरं मला. हां, किती झाक झाकू मी त्या राहुलचा? हां, किती त्याच्या संग खोटी बोलू मी? एक दिवस अं, चांगलं त्याची असलियत येऊन जाईन. हां, त्याच्या बापासमोर दोघं बापल्या भांडणं लागून जातील. म्हणून माय मी अं, झाक झाकत राहतो बाई, खोटं बोलत राहतो. आता किती खोटी बोलू बाई मी, सांगतो किती खोटी बोलू. विचार केले काय केलं त्या पैशाचं त्यानं, काय नाही. हां, आणून दे म्हणा बापा लवकर. त्याला म्हणा शिल्लकच्या गाव कामं काही करू नको म्हणा, पहिले ते केले केले म्हणा, आता आता तरी सुधरून जाय म्हणा बापा. नाही तर तुला तर माहीत आहे माय राहुलचा बाप किती खतरनाक आहे तो. हां, माहीत आहे ना तुले? त्याला म्हणा खरं खरं सांग म्हणा बापा, काय केलं तुम्ही त्या पन्नास हजाराचं, कोणाला दिले का, काय केलं, हां, काय केलं त्या पैशाचं, विचार त्याले. खरं खरं सांगशील म्हणा बापा. खरं सांगतो मी, या राहुलनं अति करणं लावली म्हटलं, निरा दुधानी करू राहिला पैशाची. माझ्याकडून मी त्या दिवशी वीस हजार घेऊन गेला, म्हणे देतो म्हणे, एका दिवसात देतो, एका दिवसात देतो, लय अर्जंट काम आहे, लय अर्जंट काम आहे. हां, रडत बोंबलत होता, मी नाही देऊन दिले बाई दिले मग.
काय सांगू आता मी त्याले, काय सांगू आता? ते माय बी नाही ऐकत ना, माई नाही ऐकत. तुमची बी गलती आहे ना, तुम्ही नाही त्याला पैसे नाही द्यायला पाहिजे. काय द्यायला पाहिजे? तुम्हाला माहीत आहे जेव्हा ते पैसे देत नाही. हां, एकूण पन्नास हजार त्यानं बँकेतून काढले होते, तुम्हाला माहीत असल्यावर डबल तुम्हाला वीस हजार द्यायची काही गरजच नव्हती तुमच्या पोराले. तुम्ही देता म्हणून ते घेतात.
काय करू बाई, रडत बोंबलत होता ना तो.
करू द्या ना काही बी त्याले, पण तुम्ही काय देता?
असं वाटलं माय रडत होता, जीव तुटत होता माया, किती घरात माय पोरगा आहे माय तो. मला वाटलं बापा अशी लय अर्जंट काम म्हणून मागू राहिला, मी नाही देऊन दिले माय.
पण आता त्याला पैसे द्यायची काहीच गरज नाही तुम्हाला, काहीच नाही. आता दिले तर दिले, आता याच्या बादमध्ये त्याला पैसे नाही द्यायचे. जर त्याला द्यायचं असलं तर मला सांगायचं.
आता नाही देतो माय, कानाला कान खडा लावला. आता त्यानं किती रडला बोंबलला माझ्यावर तो, आता नाही देत बापा त्याला पैसे, आता नाही देत. ते म्हणा बापा ते बँकेतून तुला पन्नास हजार काढले होते ते आणून दे म्हणा बापा. हां, तेवढे तरी आणून दे म्हणा. कुठे गेला का तो वावरात नाही?
नाही नाही, हाय अंदर आहे, जाता तसं आता.
म्हण बाई त्याला पैशाच्या बाऱ्यात बोल बाई एक बार.
मी काय म्हणतो आता, तुम्हीच बोला तुमच्या पोरासोबत, तुम्हीच म्हणा त्याले, मी काही म्हणत नाही.
बाई तुला तरी तो थोडासा भेटे, तुला तरी काही ना काही सांगेन, मला तर काही सांगणारही नाही. देतो देतो करीन आणि चालला जाईल.
हं, बरं म्हणून पाय तुम्ही त्याले.
मन बाई तुझ्या सासरा मायला दिमाग खवराला बाई, पन्नास हजार काढले पोरानं, काऊन काढले, काऊन काढले, कोणतं काम होतं, काय होतं, मी किती क- त्याले काही काही गोष्टी सांगू खोट्या खाट्या. असाच जर करत राहिला ना तर दोघा बापल्या काय लय भांडणं होतील बरं, लय भांडणं होतील.
हो ना त्या मला माहीत आहे, पण त्याला समजत नाही तर करू काय मी?
आणि एवढ्या पैशाची गरज काय पडते तिला, काय गरज पडते?
हो बापा, मला तर काही आणत नाही त्या पैशातून, काही नाही ना, पोराची शाळेची फी भरत ना काही ना काही. हां, करतात काय ते पैशाचं, करतात काय?
हो ना बाई ना, तोच तर विचार आहे मला, तोच विचार आहे.
आता काही ते पहिल्यासारखं तर नाही आहे त्याचं मॅटर.
काय जुनं बाई, मध्ये नाही समजू राहिलं.
काय करू माय बाई, मला तर काही समजत नाही बापा, काही समजत नाही. माझ्या डोक्यावर लय टेन्शन आहे ना आता, लय टेन्शन आहे, लय टेन्शन आलं मला. घरचं दारचं सगळं इकडचं टेन्शन माझ्या डोक्यावर आहे, निरा माझ्या डोक्यावर आहे.
आता कोणतं टेन्शन आहे तुला? अगं आपल्या घरातलंच टेन्शन आहे ना, अजून कोणतं टेन्शन आहे?
हाय आता हाय आता नवीन टेन्शन आलेलं आहे मामागं. आता काय सांगू तुम्हाला, जाऊ दे आता, जे आहे ते बरंच बरं आहे.
काऊन काय झालं?
हं, नाही आता काही नाही झालं, सांगेन तुम्हाला नंतर कधी.
काय झालं सांग ना, मन हलकून जाते.
काही नाही, ते रोहिणीचं टेन्शन आहे. तिचं लग्न पक्क नाही झालं का त्या पोरासोबत? साक्षगंध झालेला आहे.
हां चांगला काय वाटते पोरगा?
आता कोणाला ठाऊक कसं आहे काय आहे तर. त्या दोघांचे भांडणं होत राहतात बाई फोनवर. साक्षगंध झालं, सर्व झालं तरी भांडणं होत राहतात. तो पाहुणा फोनच नाही करत, म्हणजे फोनच नाही करत तिला.
नाही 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 आजकाल तर फोनवर बोलतात नाही, साक्षगंध झाल्याबरोबर फोनवर बोलत नाही.
बोलते, असा हिनं फोन लावला तर मग उचलते आणि मग हे सांगे की बिझीच राहते म्हणे त्याचा फोन म्हणे. हां, तर मग बिझी राहते तर तू बायकोसंग नाही बोलत, होणाऱ्या बायकोसंग नाही बोलत तू, तर बोलतो कोणासंग बाप्पा? हां, असं विचारलं तर भांडणं होतात मग त्याचे.
माय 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 वि- विचारपूस करा हो माय बाई चांगली पोराच्या बाऱ्यात. हां विचारपूस करा माय बाई. अजून बी काही बिघडलेलं नाही आहे म्हणा. हं? साक्षगंधच झालेलं आहे, लग्न नाही झालं. लग्न झालं तर मग लय भारी पडीन बरं, लय भारी पडीन.
हो ना, तेच टेन्शन आहे मामांग. एक ह्या माणसाचं टेन्शन मामांग, करू तर काय करू नये.
बहिणीचं पाय बाई तू यायला पहिले. आता तू या झालं गेलं पार पडलं, तिचं पाय माय बाई, तिचं करून देशील तर.
हो ना, त्या मला आता सरस सिद्ध करायचं आहे, माई सिद्ध करायचं आहे, मा बहिणीचंही सिद्ध करायचं आहे. पण होईन कसं, होईन कसं सिद्ध?
होईन वा होईन, तू बी चांगलं होईन. हां चांगल्या लोकांसोबत हमेशा चांगलंच होते, उशिरानं होते पण चांगलं होते.
काय माहीत आता काय लिहायला नशिबात तर.
टेन्शन नको घेऊ तू, सर्व काही ठीक होईल. हा, राहू दे, तू काही म्हणू नको त्या राहुलले, मीच बोलतो. तुला पहिलेच टेन्शन आलेलं आहे, तू टेन्शनमध्ये आहे, काही म्हणू नको त्याला, मीच बोलतो.
नाही नाही, आता बोलतो ना, विचारतो मी त्याला.
राहू दे माझ्या, तुमच्या दोघांची भांडणं होतील.
नाही नाही, भांडणं गिंडणं नाही करत त्या माणसासोबत मी, चांगल्यानेच विचारतो.
हां बरं ठीक आहे.
झालं आता चंद्रिकाचा डिलिव्हरीचा टाईम बी जवळ येऊ राहिला. तिला एवढा पैसा लागून गेला, आता डिलिव्हरीसाठी माझा पैसा नाही आहे. आणि डिलिव्हरी बी प्रायव्हेटमध्येच पाहिजे म्हणते तिला, मोठ्या हॉस्पिटलमध्ये. मोठ्या हॉस्पिटलमध्ये करायला पैसा नाही लागत का? माझा जेवढा पैसा होता तेवढा लावला मी तिले. आता मला टेन्शन आलं, डिलिव्हरीसाठी कुठून आणू पैसा? खरं लय टेन्शन आलं मला. मी काही लोकांपासून पैसे घेतले होते, ते लोकही मला पैसे मागू राहिले. मी बँकेतून पन्नास हजार काढले होते, त्याही पैशात मला बाबाला हिशोब द्यायला लागेल. कुठून देऊ हिशोब मी, तोच विचार करू राहिलो. आणि त्या चंद्रिकाला तर हिरवरानच दिसते, हे पाहिजे ते पाहिजे, हा खर्च करू दे, तो खर्च करू दे. निरा ते धडाल बाई पैसे खर्च करू राहिली, तिला समजत नाही हे पैसे येऊ राहिले कुठून येऊ राहिले, काय येऊ राहिले. हा तिला तर हिरवरानच दिसते पुरं. झालं म्हणा आता झालं चंद्रिकाला म्हणा तुझे दिवस भरले म्हणा, आता फक्त एक बार डिलिव्हरी झाली ना तर मग सांगतो मी तिले. मी ऐकू राहिलो तिचं, ते जे जे म्हणते ते ते ऐकू राहिलो मी तिचं, फक्त डिलिव्हरी होईपर्यंत मग सांगतो मी तिले. मला फक्त त्या लेकराची चिंता आहे.
कोणाची चिंता आहे हो बाप्पा तुम्हाला?
अरे सोनू तू?
तुम्हाला पुऱ्या जगाची चिंता आहे, फक्त माझी चिंता सोडून आहे ना?
नाही नाही, मी म्हणत होतो की मला सोनूची लई चिंता आहे, तू चिंता आहे मला.
बाप्पा एवढे गेले माझी चिंता करणारे.
तुला काय वाटते सोनू, तुला काही चिंता नाही आहे मला?
तसंच वाटते मला.
आजकाल तुला टेन्शनमध्ये दिसू राहिली मला. किती टेन्शनमध्ये आहे तू, काय टेन्शन आहे हां सांग ना मला, मी तोच विचार करत होतो.
काय सांगू मी तुम्हाला, जे काय ते बरंच बरं आहे आता. मी काय म्हणतो होती, तुम्ही ना बँकेतून पन्नास हजार काढले होते ना?
हो.
कासाठी काढले होते तुम्ही ना ते? काय एवढं अर्जंट काम होतं तुम्हाला लगे पन्नास हजाराचं? आणि तुम्ही ना आत्यापासून बी वीस हजार घेतले होते म्हणते, ते वीस हजार तर सोडा, त्या पन्नास हजाराचा तुम्ही ना हिशोब बी नाही दिला. हां, तुमच्या आईला हिशोब दिला का तुम्ही ना? तुमचे बाबा किती बोलत होते म्हणे आईले, काय केलं म्हणे त्यानं काय नाही विचार म्हणे, असं तसं बोलत होते ना.
तुमची आई बी किती झाक झाकन तुमचा आणि मी किती झाक झाकू ते सांगा. आणि तुम्हाला आजकाल एवढ्या पैशाची काऊन गरज पडत आहे? काय काम आहे तुम्हाला एवढ्या पैशाचं?
सर सांगेन मी तुले, सर सांगेन, वेळ आल्यावर सर सांगेन.
वेळ आल्यावर सर्व सांगेल.
असं समज जे काही मी करू आलो ते आपल्यासाठीच करू आलो.
म्हणजे मला काही समजून नाही राहिलं, डोक्याच्या वर चालल्या तुमच्या गोष्टी माया. काही तुम्ही गलत कामामध्ये तर नाही टाकू राहिले ना पैसे? हां, काही गलत काम तर नाही करू राहिले ना तुम्ही एवढ्या पैशाचं?
नाही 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 असं काही नाही करू आलो मी, असं काही नाही करू आलो. आपल्या चांगल्यासाठीच पैसे खर्च करू आलो, आपलं चांगलं व्हासाठी.
मला भरोसा नाही बा तुमच्यावर, भरोसा नाही आहे.
भरोसा कर तू मावर, एवढ्या बारीन मावर भरोसा कर फक्त.
पैशाचं करत काय आहे पण ते तर सांगा, मग भरोसा करीन मी.
सांगेन ना तुले, सरी गोष्ट सांगेन. सध्या वेळ नाही आला सांगायचं तुले, एक एक गोष्ट सांगेन मी, पुरी गोष्ट सांगेन. फक्त तुम्हाला साथ दे आणि मावर विश्वास ठेवशील बस.
काय विश्वास ठेवू म्हणतो मावर? आज आतापर्यंत तुमच्यावर विश्वासच तर ठेवत आली मी, विश्वासच ठेवत आली आणि हमेशा तुम्ही ना माया भरोसा तोडला.
या बारीनं तसं नाही होईन, तसं नाही होईन या बारीनं.
आता आत्याला मामाजी विचारू राहिले काय केलं पैशाचं, काय केलं पैशाचं. आत्यानं तुम्हाला विचारायला सांगितलं मला, काय सांगू मी त्याला आता, काय सांगू?
सांगून दे ना काही कारण, आई तुझी ऐकते.
नाही नाही बापा, मी अजून खोटी नाही बोलू शकत, मी नाही बोलत खोटं, मी नाही बोलत.
अरे मी पैसे खर्च करू आलो, आपल्या चांगल्यासाठीच करू आलो ना, तुला सांगू राहिलो मी, मावर भरोसा कर, तू भरोसा कर.
ते भरोसा गिरोसा सर्व बरोबर आहे. मी काय म्हणतो, तुम्ही तुमच्या आईबाबासंग बोलून घ्या आणि तुम्ही त्याला हिशोब द्या, तुम्हाला काय सांगायचं काय नाही तुम्ही सांगा बा, मी सांगत नाही, मी तशीच लय टेन्शनमध्ये आहे.
बरं बरं, तू टेन्शन नको घेऊ, तू आराम कर, टेन्शन नको घेऊ तू, मी आई संग बोलतो.
काय बोलसान तुम्ही, काय सांगसान?
ते सर्व मावर सोड तू, मी बरोबर आई संग बोलतो, तू टेन्शन नको घेऊ. आणि तुझ्या चेहऱ्याला थकेल थकेल वाटू राहिला, आराम कर थोडी. सकाळपासून उठली तेव्हापासून कामात नाही आहेत, आतापर्यंत कामच करू राहिली, आराम कर थोडासा.
नाही हो बापा, कामान थकवा नाही आला मला, कामान नाही थकली मी, विचार करू करू थकली मी. माणूस कामानं कधी थकत नसते. हे जो मानसिक तणाव असते ना माणसाच्या डोक्यावर, हा माणसाला पुरा थकून देते. मी टेन्शनच्या अशी झालेली आहे. माझ्या डोक्यावर लय टेन्शन आहे ना, लय टेन्शन आहे. घरचं दारचं सरायचं तुमचं हर एकाचं टेन्शन माझ्या डोक्यावर आहे.
तू काय घेते एवढं टेन्शन? तू टेन्शन घेतं म्हणून तुला येते. टेन्शन नाही घ्यायचं ना, फ्री राहायचं.
बापा तुमच्यासारखा दिमाग नाही आहे माया, तुमच्यासारखा नाही आहे दिमाग. तुम्ही आता संग बोला, आता बाहेरच हॉलमध्ये बसेल आहे, बोला त्याच्यासोबत, काय सांगायचं त्याला सांगा. काय केलं तुम्ही आता पन्नास हजाराचं, तुम्हाला ते हिशोब काही दिला नाही तुम्ही ना, तुमच्या आईला तरी द्या.
बरं ठीक आहे, मी बोलून घेतो आईसोबत, तू आराम कर.
आता काय सांगतीन काय माहीत आता काही सांगू बापा, ते पाहत बसतीन दोघं मायले का. काय बोलू मी, मी बोलू बोलू थकली आता. आता अजून बोलायची काही हिंमत नाही आहे मामादी. रोहिणी कुठं आहे? रोहिणी निघालीच नाही वाटते तिच्या रूममधून, अजून रूममध्येच बसेल आहे. जा लागेन तिलाही पा लागेन, ते पोरगीला टेन्शनमध्ये आहे, तिचंही टेन्शन आहे मामांग. पाहतो तिच्या रूममध्ये काय करू राहिली इथं, एकटीच बसून आहे वाटते. मेरे महबूब कयामत होगी आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी. मेरी नजरें तो गिला करती हैं, तेरे दिल को भी सनम तुझसे शिकायत होगी. मेरे महबूब मेरी तरह तू आहे भरे, तू भी किसी से प्यार करे और रहे ओ तुझसे परे. तूने ओ सनम ढाए है सितम, ये ना तू भूल जाना कि ना तुझ पे भी इनायत होगी. आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी. हमेशा माझ्यासोबतच असं काऊन होते, काऊन होते असं माझ्यासोबत? मी काय पाप केलं, मी कोणाचं मन दुखवलं की माझ्यासोबत हमेशा असं होते? मी काय एवढी खराब आहो का लगे, एवढी खराब आहो? मला वाटलं होतं आता माझ्या साक्षगंध झालं, हां आता माझ्यासोबत सर्व चांगलं होईल, पण काही चांगलं नाही झालं माझ्यासोबत, काही चांगलं नाही झालं. आदित्यजी तर मला एक फोन नाही लावत, मी ना फोन केल्याशिवाय ते फोन नाही करत, आणि मी ना फोन लावला तर बिझी बी जाते त्याचा फोन. करू तर काय करू मी? पहिले पहिले मस्त बोलत होते माझ्यासोबत फोनवर, आता त्याला एवढ्यात नाही काय झालं काय माहिती, काय माहीत काय झालं त्याले. मी ना फोन केल्यावर ना ते मला कॉल बॅक करत ना मग मेसेजचा रिप्लाय करत मला. पहिले तर बरोबर फोन करत होते ते मला, बरोबर फोन करत होते, आता त्याला काय झालं काय माहिती एवढ्यात नाही काय झालं सांगतही नाही ना काय झालं काय नाही, काही टेन्शनमध्ये आहे का काय आहे काहीच सांगत नाही. जर मी त्याला पसंतच नाही तर साक्षगंध तोडून टाका म्हणा, काय हां मला मुक्त करा, तुम्ही मुक्त व्हा, तुम्हाला पसंतच नाही आहे तर. सांग बाई कशी हालत झाली मा बहिणीची, माझ्यानं पावल्या नाही जात हो, मा बहिणीची कशी हालत पावल्या नाही जात. बाई रोहिणी, अरे सोनूबाई आली. अरे सोनूबाई तिथं कोण उभी आहे? ये ना इकडे ये ना. रोहिणी बाई तू ठीक आहे ना? मी ठीक ना म्हणजे मला काय झालं बाई, मी चांगलीच तर. खरं किती मुश्किल आहे ना, किती मुश्किल आहे, लय मुश्किल आहे. <laughs> काय मुश्किल आहे बाई, अंदरून माणूस पुरं तुटलेलं असते, दुखी असते, तरी चेहऱ्यावर स्माईल दाखवणं किती मुश्किल आहे ना. काय बोलू राहिली बाई, मला नाही समजू राहिलं. सर्व समजत आहे तुले मी काय म्हणू राहिली तर तुला सर्व समजू राहिलं. तू या मनात जेवढं दुःख आहे तेवढं तुम्हाला सांगू शकतं बहीण मी तू, मला सांगू शकतो तू. काही बोलतं का बाई? काही नाही आहे, काही नाही, सर्व ठीक आहे, आता सर्व ठीक आहे. हां आताच हे हालत आहे, समोर काय हालत होईन तुई? कोणती हालत बाई? राहू दे व, हं एवढं काही लपवायचा प्रयत्न नको करू, सर्व माहीत आहे मला. तू या आदित्यचं सर्व माहीत आहे मला. आदित्यजी माहीत आहे मला, तुला फोन नाही करत ते, तुला फोन केला तर तू यासंग बोलत नाहीत, फोन बिझी येते, तुमच्या दोघांचे भांडणं गिंडणं सर ऐकले मी ना. त्या दिवशी तू बोलत होती फोनवर, सर ऐकलं मी ना. बाई तू सर ऐकलं का? हो सर ऐकलं मी ना. तुला जर हा रिश्ता पसंत नसन, हां जर तो पोरगा चांगला नसन तर अजून बी काही बिघडलेलं नाही आहे, आपण सोरीक मोडू बी शकतो. साक्षगंधच झालेला आहे ना, लग्न नाही झालं. लग्न जर झालं आणि तो पोरगा जर चांगला नाही निघाला तर तू फसून जाशील. म्हणून तुझ्याजवळ अजून बी टाईम आहे, काही नाही झालं, त्याच्यासारखे शंभर पोरं भेटतात, काही टेन्शन नको घेऊ तू. पण बाई साक्षगंध झालं ना, साक्षगंध झालं तर काय झालं, लय भेटतात त्याच्यासारखे पोरं. नाही नाही बाई, लोकं काय म्हणतील, लोकं काय म्हणतील म्हणजे लोकांच्या धाकानं तू काय तुझी जिंदगी खराब करतं का? हां तुझी जिंदगी खराब करतं? नाही बाई साक्षगंध झालं आईची बदनामी नाही होईन का? हां साक्षगंध झाल्यावर पोरीचं साक्षगंध तुटलं असं म्हणतील नाही का लोकं? लोकांचं काही टेन्शन नको घेऊ तू. पण बाई तसे ते चांगले आहे ना, चांगले आहेत ते तसे. पहिले तुला चांगले राहत होते माझ्यासोबत साक्षगंध झाल्याबरोबर, हां फोन गिन करत होते, सर्व चांगलं होतं. आता राहिले अचानक माहीत नाही काय झालं. हां हे एवढ्यातनीच त्याला काय झालं काय माहिती, एवढ्यातनीच ते माझे फोन नाही उचलू राहिले. हां त्याचा फोन बिझी आहे येते माहीत नाही, मला असं वाटते ते टेन्शनमध्ये आहे कोणत्या तरी. मी त्याच्यासंग बोलतो ना तर तेव्हा बी मला ते टेन्शनमध्ये दिसतात. हां ते त्याला कोणत्या तरी गोष्टीचं टेन्शन आहे. काय बोलू राहिली हो तू, टेन्शन आहे म्हणतं? हां एवढं कोणतं टेन्शन असते बापा? लोकं तर बोलतात फोनवर साक्षगंध झाले की किती किती घंटे बोलतात. हां तुला तर मी ना पाच मिनटं दहा मिनटाच्या वर फोनवर बोलताना नाही पाहिलं. पहिले बोलत होते बाई ते माझ्यासोबत लय लय वेळ लोक बोलत होते, आता माहीत नाही राहिले काय झालं तर. पण तू काही म्हण बाई, पोराच्या बाहेर विचारपूस करावं लागेल, विचारपूस करावं लागेल आपल्याला. तसं मी मोहिनीला सांगितलेलं आहे. मोहिनी म्हणे विचारपूस करतो म्हणे, तिची मैत्रीण आहे पुण्याले, हां तर ते विचारपूस करतो म्हणे तिच्या थ्रू.
मोहिनी वहिनीला काय सांगितलं, ताईला काय टेन्शन दिलं तुला? सांगाच लागेल ना बाई, ते का आपल्या आपली का कोणी दुसरी आहे का? हां, आपलीच आहे ते, ते नाही सांगत कोणाला. माहीत आहे मला वहिनी कोणाला काही सांगितलं नाही, पण कसं ताईला काय टेन्शन दिलं? मी ना माया मॅटर आहे पाहिलं असतं. माहीत आहे मला, माहीत आहे, पाहिलं मी ना किती पाहतं तू, पाहिलं मी ना रडत राहतं. हां, रडत होती आता, राहू दे राहू दे, मला सांगू नको आता. तू या मर्जीन केलं आतापर्यंत, तुला जे काही केलं ते, आता तू आमची ऐक, आमची ऐक तू. हां, तू या चांगल्यासाठीच करू आम्ही जे करू ते. हां, फक्त आता साक्षगंध झालेलं आहे, लग्न नाही झालेलं. त्या पोराच्या बऱ्यात थोडीशी विचारपूस करावं लागेल, काही विचारपूस काही केली नाही, साक्षगंध करून टाकलं म्हणून हा दिवस पाहा लागू राहिला आज. पण बाई मी पाहतो म्हटलं ना, माया मॅटर आहे, मी बरोबर हँडल करतो. आता तू चुपचाप बस, आता मला जे करायचं आहे ते करू दे. पण बाई ऐक ना मायावाला, ऐक ना, आतापर्यंत तू ऐकलं आम्ही ना, आता तू आमचं ऐक. बाई माया ऐकू काऊन नाही राहिली? पण मला माहीत आहेत ना ते लय चांगले आहे म्हणून. हां, ते कोणत्या ना कोणत्या परेशानीमध्ये आहे, त्याला कोणतं ना कोणतं टेन्शन आलं म्हणून ते असे करू राहिले. बाई हमेशा आपल्या मर्जीनंच करते. बाई नाही ऐक ना तू, ऐक ना बाई.
आई जातो म्हटलं आता आणि घेऊन येतो कंचनले. झाले ना आता तिले चार पाच दिवस झाले जाऊन. हां आता जातो म्हटलं आणि घेऊन येतो तिले, एक दिवस तिथं मुक्काम बी करतो म्हटलं. अरे आई तू माझं बोलली नाही काही नाही, शिदी शिदी निघाली. अं, मी चाललो म्हटलं, काही तू बोल. जातो आणि कंचनले घेऊन येतो, तू तर बोलू नाही राहिली बुवा. आई आई मी तुला विचारू राहिलो जाऊ का?
तू मला विचारू राहिला मी जाऊ का, का मला सांगू राहिला की मी चाललो?
म्हणजे आई
म्हणजे तू मला डायरेक्ट म्हणू राहिला मी चाललो मा बायकोला आणायला.
नाही तसंच समजून घे, मी अं, तुला विचारू बी राहिलो होतो आणि सांगू राहिलो होतो.
तू पहिले विचार करून घे, तुला मला सांगायचं आहे का विचारायचं आहे?
आईला काय झालं आता? आई कोण एवढी रागात आहे? नाही आई, अं, तुझ्यापासून इजाजत घ्यायला आलो होतो मी की मी जाऊ का असं विचारत होतो तुला.
तू एक बार विचार करून घे भाऊ, तुले मला सांगायचं आहे मी चाललो का मापासून अनुमती घ्यायची आहे तुले?
याच्यात मी काय आहे? अं, तुले सांगण्यात की मी चाललो किंवा अनुमती घेण्यात नाही
फरक आहे, फरक आहे याच्यामध्ये फरक आहे. एक तर तू मला विचारू राहिला की आई मी जाऊ का, हां मला तू विचारू राहिला, माझी सल्ला घेऊ राहिला, हां मला सांगू राहिला असं. आणि एक हे आहे, तू ना तुझं डिसिजन घेतलं, तू म्हणता चालला त्या बायकोला घ्यायला, तुला माझं काही घेणं देणं नाही काही नाही. हां तुझ्या मनात नाही आलं मा बायकोला आणायचं आहे आणि मी चाललो माझ्या सासऱ्याच्या घरी, एक ते आहे. आता बायको आली तर आता ते मायपेक्षा जास्त झाली. पहिले हर गोष्ट मला विचारून करत होता, हे करू का ते करू का असं करू का इथं जाऊ का तिथं जाऊ का. आणि आता तुम्हाला डायरेक्ट म्हणून राहिला मी चाललो मा बायकोला आणायला. एवढं लगे एवढा बायकोच्या मागं पागल झाला तू, तुया जादू काय केला असता तुझ्या बायकोन, काय जादू केला?
नाही आई असं काही नाही आहे.
तसंच आहे रे भाऊ, तसंच आहे, समजलं मला, सर समजलं.
काय समजलं आई तुले?
तुझी बायको जायचे असे नाटकं करीन, हां उठली सुटली की चालली मा मायबापाच्या घरी, तिला माहीत आहे आता दिवाळी आहे, हां दिवाळीचे कामं धंदे हे ते रायन, हां तर म्हणून तिनं इथून पाय काढला, चालली गेली आपल्या मायबापाच्या इथं कामाच्या धाकानं, बरोबर आपला दिमाग लढून. आणि तू चालला लगे तिला आणायले, तशी बी ते तुझ्यासोबत येणार नाही, सध्या नाही येणार त्यासोबत ते, बरोबर दिवाळीच्या दोन तीन दिवस पहिले येणार ते, तिथून ते तुला वापस पाठवणार नाही तर तिथंच ठेवून घेणार.
आई तुला कोणा सांगितली अशी गोष्ट? कोणा सांगितलं तुला हे सर्व?
कोण सांगितलं म्हणजे हे सांगा लागते का? दिसतेच डोळ्यानं, डोळ्यानं दिसूच राहिलं ना.
नाही नाही आई, काही दिमाग नको लावू, तशी नाही आहे ते.
बापा रे, लग्नाला चार दिवस नाही झाले तर तुला माहीत बी आहे का कशी नाही येते तर? तिच्यासोबत दोन दिवसच राहून तुला माहीत पडलं ते कशी येतं. आणि मी तुला जन्म दिला, हां माझ्या पोरगा आहेस तू, माझ्यासोबत एवढा वर्षाचा राहू राहिला आणि तुला माहीत नाही आपली आई कशी आहे तर.
नाही आई, तू कुठची गोष्ट कुठं घेऊन चालली, पण कुठची गोष्ट कुठं घेऊन चालली तू?
भाऊ कुठची गोष्ट कुठं नाही घेऊन चालली मी, बरोबर आहे माया, बरोबर आहे. बापा चार पाचच दिवस झाले ना तिले जाऊन, चार पाच महिने नाही झाले ना, हां चार पाच दिवसच झाले, लगे चार पाच दिवसात आली का लगे बायकोची आठवण, चाललंय लगे बायकोला घ्यायला. ती बायको किती बोलली रे मले, किती बोलली, हां वाना वानाचं बोलली मला ते, हां लाख लाख बोलली, आणि तुले तरी काही फरक नाही पडत, काही फरक नाही पडत आहे ना. मले किती बोलली बाप्पा ते, तुले किती बोलली, हां तुले बी बोलली ना ले, आणि तुला नाशरम नाही करे काही, हां चार दिवस नाही झाले तिले झाले तर चालला तिच्या मागं मागं लगे आपल्या सासऱ्याची इथं घ्याले, राहू दे ना तिथं दोन तीन महिने, आपस थंडी होते मग तिथं ते. आणि तू काय चालला तिले घ्याले, जशी ते तिच्या पायाने या घरातून गेली, जसं तिनं तिच्या बापाला फोन करून बोलवलं होतं बाबा मला घ्यायला या, हां तशीच ते तिच्या पायाने या घरात नाही. तू काय चालला घ्यायला तिले, तू काऊन चालला? मग ते तिला असं वाटन चार दिवसातच बाप्पा मा नवरा मला घ्यायला आला. आपण किती भांडण केले काही केलं तरी आपला नवरा येते आपल्याला घ्यायला, हां मग ते तिला असं वाटत नाही का, हां मग ते तसे ढंगरे शिकून जाईल. जास्त कामं झाले, थोडंसं काय घरात नाही भांडण झालं, केलं आपल्या बापाला फोन की बॅग भरली की निघाली, मग हायच नवरा येतेच घ्यायले. जशी ते या घरातून तिच्या पायानं गेली तशी या घरात नाही येईन ते तिच्या पायानं. तू काही जाऊ नको घ्यायला, काही गरज नाही घ्यायला जायची, येऊ दे तिला आपस, जसा तिचा बाप तिला घेऊन गेला तसं घेऊन येईन. तू काय चालला तिला घ्यायला, हां काय गरज आहे? तुला तर तिला म्हटलं होतं ना जाऊ नको जाऊ नको जाऊ नको, तिच्या मनानं गेली ना ते सर्व तिनं तिच्या मनानं केलं ना, तिला तिच्या मनानंच करू दे, मग तिच्या मनानंच करू दे तिले, येत बशीन ते आपस. काहून तिचा बाप तिला घ्यायला येऊ शकते इथं, बाबा मला लय तकलीफ आहे इथं, या लवकर मला घ्यायला, तर आलाच बाप तिला घ्यायला लगे, हां तसा तिचा बाप तिला आणून नाही सोडू शकत का, आणून नाही सोडू शकत? तुला जास्त लागते का तिला घ्यायला, अर्जंट आहे का? होऊ दे ना तिथं मोकळे तिला चांगलं, हां राय म्हणा तिथं पाच सहा महिने राय म्हणा चांगली, हां होऊ दे तिला तिथं थंड. तू काय चालला घ्यायला, आणि तिला याचंच आहे एवढं आहेच तिले, तर ते तिच्या पायाने येईन, तू नको जाऊ तिला घ्यायला. जर तू तिला घ्यायला गेला तर ते अशीच ढंगरे शिकन, हां अशीच ढंगरे शिकन ते. थोडंसं झालं भांडण की केलं आपल्या बापाला फोन की भरली बॅग की चालली कोण कोण आपल्या बाबासोबत. म्हणून म्हणतो जाऊ नको तिला घ्यायला, तिला याचंच आहे ना, हां ते तिले जायला बी दरवाजा आपल्या घरातला उघडा होता, तिले यायला आपल्या घरातला दरवाजा उघडा आहे, आपण असं नाही म्हणत की ते येऊ नको, हां पण येईन ते या घरात, पण तिच्या पायानं, हां जशी तिच्या पायानं गेली तशी तिच्या पायानं येईन. तू नको जाऊ घ्यायला, तू नको जाऊ. तिला या घरातून जाय बी कोणी म्हटलं नव्हतं आणि या घरात ए बी कोणी म्हणणार नाही. ते आपल्या मनाने या घरातून गेली, ते आपल्या मनाने या घरात येणार. तू येतं चांगला आहे बाप्पा, चला लगे कोणी कोण आपल्या बायकोला घ्यायला.
आई कशी बोलू राहील तू, माझी बायको आहे ते, मी नाही जाईन का तिला घ्यायला? हां झाली गलती, तिच्याच्याने गलती झाली, माझ्याने गलती झाली, तिचीच गलती नव्हती, गलती माई बी होती याच्यातनी. हम्म, जेवढी गलती कंचनची होती तेवढीच गलती माई बी होती. हां थोडीशी गलती तुही बी होती.
हो बाप्पा तुमच्या दोघा नवरा बायकोच्या म्हणतात मले नका घसटू तुम्ही, हां माय नाव नका घेऊ, मी ना काहीच नाही म्हटलं त्या बायकोले, तू बायको लाख लाख बोलली मले, तू सबूत आहे त्या गोष्टीचा, किती बोलली ते मले, किती बोलली. तुला काही नाही आहे ना बाप्पा, तुला काही नाही आहे, तुला काही लाजी नाही वाटत, हां तू तर म्हणता जातो लगे तिला घ्यायला मी तिच्या घरी.
आई काय होते घ्यायला गेलं तर, हां काही नाही होत. हां दोघातून कोणाला ना कोणाला तर माघार घ्यास लागेल ना. हां दोघे जण जर सारख्याला वारका करू तर आमचं तलाक होऊन जाईल.
हे गोष्ट का फक्त तुला तुलाच समजायला पाहिजे का, तिला नाही समजायला पाहिजे का, तिला नाही समजत काही गोष्ट?
जाऊ दे ना आई, कोणाला समजायला पाहिजे काय समजायला पाहिजे, जाऊ दे ना. भांडणं कुठं वाढवलं पुरते, वाढवलं तर वाढतेच भांडण. आणि जातो तिले घ्यायले लागन तर तू म्हणशील तर तिथं थांबीन नाही बापा, तिले घेईन आजच जातो आणि आजच वापस येतो, मुक्कामी नाही करत तिथं. ठीक आहे.
हा बा भाऊ मला तू ते सांगू नको, जर तू घ्या तू या बायकोला घ्यायला गेला स्वतः, हां स्वतःच्या मनानं, तर मी या घरात राहणार नाही, हां मी मी माझी बॅग गिग भरून मी चालली जाईन घर सोडून, मी चालली जाईन. तू नको जाऊ तिले घ्यायला, याच आहे तर ते येईन स्वतःच्या पायानं, तू काय चालला तिले घ्यायला? आणि समजून घे तू, तू या घरातून तिले घ्यायला निघाला, मी ना माझी बॅग भरून मी बी निघाली, हे समजून घे तू.
येईन ते स्वतःच्या पायाने येईन या घरात नाही. तुला घ्यायला जायची काही गरज नाही, काही गरज नाही आहे तुला घ्यायला जायची तिले. जशी तिच्या पायाने ते या घरातून गेली तशीच ते तिच्या पायाने या घरात येईन.
आई, ते माई वाट पाहत असन. हां, तिला वाटन की मी घ्यायला येणार, घ्यायला येणार, वाट पाहत असन ते माई.
पाहू दे तिला वाट, वाट पाहायचंच काम आहे तिले. इथं आली की बापाची वाट पाहते जासाठी, तिथं गेली की नवऱ्याची वाट पाहते यासाठी. मग का तेच करत राहू का? आणि मी तुला एक गोष्ट सांगू राहिली, हां, ह्या कानानं ऐक का त्या कानानं ऐक, तू जर स्वतःहून तिला घ्यायला गेला तर मी बॅग भरून या घरातून निघून जाईन. मी नाही राहीन या घरात, मी नाही राहीन.
आई, तू बी काहून अशी बोलू राहिली बरं?
बरोबर बोलतो मी, बरोबर बोलतो.
नाही आई, तू काही बरोबर नाही बोलत आहे, बरोबर नाही बोलत आहे. तुला नाही समजत आहे तू तू काय बोलू राहिली काय नाही तर.
मला नाही समजत आहे मी काय बोलू राहिली तर. असंच नाही एवढं वय झालं का? हं, असंच झालं का एवढं वय मायवालं? हां, तुझ्यापेक्षा जास्त दुनिया पाहिलेली आहे म्हणा मी ना. हां, तुझ्यापेक्षा जास्त समज आहे मला. याले तर काही समजत नाही ना काही नाही. हां, फालतूच्या फालतू बोलत राहते.